खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस ना मित्रा. मगाशी बसला होतास. थांब, असंच थांब, असं इकडं ना.
ए बाजूला वा, अरे बाजूला वा रे. शेतकरी शेतकरी संघटना लक्ष द्या, नियम बाह्य नाही, नियमाचं उल्लंघन करू नका. बघा, नियमाचं उल्लंघन झालेलं आहे इथे, नियमाचं उल्लंघन करू नका. ही पब्लिक बघा, पब्लिक बघा.
बॉटल उडायला लागला हवेत. हा बघ. ये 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 ये. ही बॉटल, ही बघ, ही बघ. ये ये ये, इकडे ये राजा.
इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
झोपे काय साईडला.
अतिशय रंगतदार अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. अतिशय चुरशीची लढत. प्रेक्षकांनी या झुंजीचा आनंद घ्या. कृपया रेड्यांच्या झुंजीच्या जवळ जास्त जाऊ नका, दुखापत होऊ शकते. कृपया याची काळजी घ्या. अतिशय सुंदर अशी लढत. कृपया दगडी कुणी मारू नका, एखाद्या डोक्याला दुखापत झाले. प्रेक्षकांना विनंती आहे, या खेळाचा आनंद घ्या. कोणी चुकीचं वर्तन या ठिकाणी करू नका. अतिशय चांगल्या पद्धतीने झुंज आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी लढत या ठिकाणी पाहतोय आपण. एखाद्या डोक्याला दुखापत झालेली आहे, कृपया दगडी किंवा पाणी बॉटल अशा प्रेक्षकांमध्ये भिरकावू नका. आपल्याला आयोजकांकडनं विनंती आहे, गंभीर दुखापत होऊ शकते. आपण सारे जण या कुणी चपला वगैरे फेकू नका, आम्ही विनंती करतो तुम्हाला. हे खेळाची शिस्त बिघडवू नका. या ठिकाणी सारे जण लढती पाहायला आलेले आहेत, त्यामुळे कृपया सहकार्य करा. साऱ्यांना विनंती आहे, सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, अतिशय मैदान रेड्यांना मोकळं करून द्या, जवळ जवळ जाऊ नका. एखाद्या डोक्याला गंभीर दुखापत झाले, लक्षात घ्या, अतिशय गंभीर दुखापत झाले, कोणीतरी दगड मारला म्हणून प्रेक्षकांना सूचना, अशा पद्धतीचं एक घाणेरडं वर्तन करू नका. आपलेच लोक मैदानात या ठिकाणी ही झुंज पाहत आहेत, कोणी चपला, पाणी बॉटल आणि दगड वगैरे फेकून मारू नका. चांगल्या पद्धतीने झुंज होते या ठिकाणी.
हा हा तसंच आहे ते.
अतिशय सुंदर अशी लढत आपण बघतोय. बराच वेळ चाललेली झुंज.
लाकडं ओढतोय जाऊन.
कृपया प्रेक्षकांनी थोडे बाजूला व्हा. या ठिकाणी कुणाला दुखापत झाली तर आयोजक जबाबदार नाही, याची विनंती आहे आपल्याला. इतर प्रेक्षकांनी झुंज बघू द्या. कृपया प्रेक्षकांना विनंती आहे, रेड्याची झुंज चालू असताना अगदी जवळ जाऊ नका, कुणाला गंभीर दुखापत आणि इजा होऊ शकते, याची काळजी घ्या.
अरे कुणी दगडी फेकून मारू नका. अतिशय सुंदर अशी झुंज या ठिकाणी चालली.
कॅच पकडलं.
सुंदर अशी, अतिशय सुंदर अशी लढत.
मध्ये राहिलं नाही का लाल डोका बुडवायची.
कृपया मैदानातील प्रेक्षकांनी त्या ठिकाणी झुंज होऊ द्या, अतिशय जवळ जाऊ नका, गंभीर दुखापत होऊ शकते. पहिली लढत आणि शेवटची लढत अतिशय सुंदर होते पहिल्या फेरीतली. प्रेक्षकांनी जास्त गोंधळ करू नका आणि मैदान रेड्यांना मोकळं करून द्या. अरे कुणी पाणी बॉटल या ठिकाणी फेकून मारू नका. संयोजक कृपया बॉटल फेकून मारू नका. एका ठिकाणी एकाला डोक्याला दुखापत झाले गंभीर. सुज्ञ प्रेक्षकांना विनंती आहे. साहेब बबन गोगावले, बबन गोगावले कुठे असतील त्यांनी माईकचा ताबा घ्या. बबन गोगावले, अजित कांबळे यांनी ओलंच्या रेड्याची ते ताबडतोब हजर व्हा. अजित कांबळे, कृपया कुणी दगड आणि पाणी बॉटल फेकू नका. संयोजक, कुणालाही दुखापत झाली तर त्या ठिकाणी संयोजक जबाबदार नाहीत, लक्षात घ्या. लक्षात घ्या, कुणालाही गंभीर इजा होऊ शकते. अतिशय चांगल्या पद्धतीने झुंज या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही पब्लिकला विनंती, अशा पद्धतीने जर आपण वर्तन केलं तर या पुढच्या लढती खेळवायची काय नाही संयोजकांनी. जर कुणाला या ठिकाणी गंभीर दुखापत झाली तर संयोजक जबाबदार नाही. सगळे आपलेच लोक आहेत या ठिकाणी हा खेळ पाहण्यासाठी येतात, तर कृपया जरा शिस्त दाखवा, बेशिस्तपणे वागू नका. आम्ही वारंवार आपल्याला सूचना देतोय. कृपया अतिशय सुंदर अशी झुंज आपण पाहतोय.
लगेच नाही, लगेच नाही, इकडे वरती आहे, वरती आहे.
चांगल्या पद्धतीने स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते.
वरती आहे.
एखाद्याला दुखापत आहे ना, गंभीर झाली तर लोकांना एवढं महत्वाचं आहे. या ठिकाणी आम्ही वारंवार आपल्याला सूचना करतोय, आपले झोंबे लावले असते तर बरं झालं असतं. कृपया प्रेक्षकांना, साऱ्या प्रेक्षकांना बघू द्या. कृपया कृपया अतिशय चांगल्या पद्धतीची लढत आपण या ठिकाणी पाहतोय. प्रेक्षकांना सूचना आहे की ती झुंज होऊ द्या, रेड्यांच्या बाजू अगदी जवळ जाऊ नका, त्यांना मैदान जरा मोकळं करून द्या आणि कुणी आपसापसात वाद करू नका. अतिशय चांगली झोंबी या ठिकाणी सुरू आहे, चांगली झुंज पाहायला मिळते. सर्व प्रेक्षकांना ती पाहायची इच्छा असते, त्याकरता प्रेक्षक या ठिकाणी येतात आणि सगळे आपलेच लोक आहेत, आपल्याच भागातले आहेत.
आलो ए प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे, आपण मोबाईलवरती शूटिंग कुठे करायचे नाहीये, मोबाईलवरती शूटिंग करायचे नाहीये कोणी पब्लिकाने. मोबाईल जप्त होईल त्याची सर्वांनी नोंद घ्यायची. मोबाईलवरती शूटिंग कुठे करायची नाहीये. मोबाईल शूटिंग केली तर मोबाईल जप्त होईल. आणि प्रेक्षकांना एक सूचना आहे, आपण सहकार्य करायचे. चला सर्वांनी बाजूला. आलेल्या सर्व प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी झुंज बघण्यासाठी आलेले आहेत, तरी प्रत्येक झुंज बघण्याचा एक आनंद घेण्याची संधी मिळालेली आहे, तरी आपण सर्वांनी सहकार्य करायचे आणि सर्वांनी बाजूला व्हायचे. कुणाला दुखापत होणार नाही त्याची सर्वांनी दक्षता घ्यायची आणि सर्वांनी बाजूला व्हायचे. खाली स्वयंसेवक खाली बाजूला असतील, सर्व आपण सर्वांनी बाजूला व्हायचे. स्वयंसेवक जरा थोडी लाठीकाठी फिरू लागली. चाबुकाला बघायचं, चाबुकाला कुठे असेल तर थोडंसं सहकार्य करा आणि साईडने लाठी लाठी करा थोडीशी.
प्रेक्षक दगडी मारतात कुणाला इजासाठी, पण स्वयंसेवक जबाबदार राहणार नाही. पाठीमागून दगड मारली याची दक्षता घेणार जाणार नाही. त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि सर्वांनी सहकार्य करून आपण सर्वांनी मागे व्हायचंय. माझ्या उदूरचं सर्वांनी बाजूला करा. माझ्या उदूरचं सर्वांना बाजूला करा. स्वयंसेवक माझ्या उदूरचं मारू सुद्धा सर्वांना बाजूला करा.
हॅलो, हे पहा, जेवढे आतमध्ये जेवढे बल्ब काय असेल त्याने आतमध्ये खाली मैदानामध्ये बसून घ्या. आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना झोंबी बघू द्या आणि आतमध्ये सगळे सोय मग असेल तर त्याने पण बसून घ्या. आणि प्रमुखांनी सगळं पब्लिकांना बाजू काढून घ्या, याची नम्र विनंती आहे. आणि जर आजूबाजू कोण दगडी मारल्या तर स्वयंसेवक जबाबदार राहणार नाही, कोण गाव जबाबदार राहणार नाही. गोष्टीचा लाभ घ्या. आधी सांगतो तुम्हाला, पब्लिकांनी अजिबात सगळं खाली बसून घ्यायचं. आतमध्ये मैदानामध्ये असेल तेव्हा खाली बसून घ्या, नाही तर खरोखर पब्लिकांनी मागून दगड मारा ना, मारा ना, दगडी, दगडी मारा ना, खाली मारा ना. आता पब्लिकांनी खाली बसून घ्या. मारा दगडी, मारा दगडी, मारा दगडी. उद्या चांगली बरोबर चांगली सुंदर झालेली आहे. एक नंबर चांगलं आहे, चांगलं आहे, लक्षात घ्या.
अभिनंदन. तसेच दोन्ही मालकाचे अभिनंदन.